चैत्र चौदस दिनांक अकरा फरवरी दोन हजार पंचवीस या दिवशी रानमळा गावात खंडेराव महाराजांची सालाबादाप्रमाणे यात्रोत्सव हा आनंदामध्ये आज सुरुवात झाली आहे. या यात्रोत्सवामध्ये गावाच्या प्रथा परंपरानुसार प्रथम दिवसाचा मान हा कदममांडे कुटुंबाचा असतो आणि दुसऱ्या दिवसाचा मान हा गावातील सर्व व्यक्तींसमोर एक लिलाव पद्धतीनं केला जातो. तसंच या वर्षाचा लिलाव पद्धतीचा मान हा आमच्या रानमळा विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री संभाजीराव गावडे यांना हा दुसऱ्या दिवसाचा हा मान मिळालेला आहे. तर हे यात्रोत्सव दरम्यान संपूर्ण गावातील सर्व म- तरुण ज्येष्ठ मंडळी या गावातील सर्व मुली या माहेर येत असतात आणि या खंडेराव महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी पंचकृषीतील सर्व वर्धाई सोनाने बावळवाडी रानमळा तिके या पंचकृषीतील सर्व लोक उपस्थित राहत असतात. या यात्रोत्सव निमित्त दोन दिवस तमाशाचा हा कार्यक्रम असतो आणि गावामध्ये सर्व मिठाईची दुकानं असेल क्रिकेट संघाची मॅच असेल सर्व जे सांस्कृतिक कार्यक्रम हे दोन दिवस हे पार पडत असतात. आणि त्यानिमित्तानं समस्त आलेल्या पंचकृषी नागरिकांना यात्रेनिमित्त मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व खंडेराव महाराजांना विनंती करतो की गावामध्ये अशीच शांतता नांदू द्या सर्वांना सुखाने संसारी जगू द्या अशी.